तर आज आपल्याकडे नवीन गेस्ट आले, यंग गेस्ट आहेत, त्यांचं नाव आहे Harshad, Harshad फडके.
स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट चालू केल्यावर दररोज टेम्पटेशन होतं, आपला पोर्टफोलिओची व्हॅल्यू अप आहे का डाऊन आहे.
हो, राईट राईट राईट.
मग ते कसं अवॉइड करायचं?
नमस्कार, माझं नाव Pramod Ranade आणि तुम्हाला चॅनल आवडत असेल नक्कीच तुम्ही बघत असाल, परत परत बघा. एकदा बघून तुम्हाला समजणार नाही हे मला माहिती आहे, नवीन जर माणूस असेल तर you need to digest whatever I am saying and then implement. Okay, नुसतं एकदा वाचून किंवा एकदा बघून तुम्हाला त्याचा विशेष उपयोग होणार नाही, तर परत परत बघा. मे बी रिपिटेशन असेल तर ते मुद्दाम मी करतो आहे, म्हणजे तुम्हाला ते पचेल जे काय ज्ञान आहे ते, आणि पचल्यानंतर तुम्हाला ते जास्त युजफुल होईल. ओके, आणि माझा चॅनलचा हाच उद्देश आहे की जास्तीत जास्त लोकांना फायनान्शियली नो सॅव्ही करायचं आहे, फायनान्शियली एज्युकेट करायचं आहे, की जे आपल्याला कुठल्याच कॉलेजमध्ये शिकवत नाहीत की आपले फायनान्सेस आपण कसे सांभाळायचे किंवा कसे वाढवायचे आणि त्याच्यानंतर ते कसे ठेवायचे चांगल्यापैकी. नाहीतर काय पैसे मिळायला काही वेळ लागत नाही, पण पैसे भुरभुर उडून जायला काही वेळ लागत नाही, राईट. तर आज आपल्याकडे नवीन गेस्ट आले, यंग गेस्ट आहेत, त्यांचं नाव आहे Harshad, Harshad फडके. नमस्कार Harshad.
नमस्कार.
बोल.
मी ITमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर आहे.
हां
एवढं स्टॉक मार्केटमध्ये डे टू डे तर नाहीच करत मी, पण थोडंफार मेन माझं जे स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट आहे ती एम्प्लॉयर थ्रू जे पेन्शन प्लॅन असतो त्याच्यामध्ये, सो ते इन्व्हेस्टेड आहेत थोडे स्टॉकमध्ये.
हां, बरोबर आहे. ओके, हां हां, राईट राईट, हो हां, बरोबर, हां,
मला क्वेश्चन त्याच्या रिलेटेडच आहे की आमचा जो डिफॉल्ट जो प्लॅन आहे तो थोडा कन्झर्वेटिव्ह आहे.
ओके, हां, हो, राईट राईट, कंपन्यांचे तसेच असतात.
तर कंपनी जे सगळ्यांना एनरोल करतात एका वेळी मास एम्प्लॉई एनरोलमेंट, तो डिफॉल्ट प्लॅनमध्ये एनरोल केलं मला पण.
हो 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 हो, करेक्ट करेक्ट, हो,
सो मी आत्ता जरा यावर्षी जरा थोडं इंटरेस्ट घेऊन बघितलं तर मला असं जाणवलं की it's maybe too conservative for me.
बरं,
अजून मी थोडं
ओके. पण कन्झर्वेटिव्हमध्ये तिकडची डेफिनेशन काय आहे? रिटर्न किती असतं
रिटर्न 7 to 8% may be.
Per year?
आणि हां, असं नाही, हां, बरोबर.
आणि ते दरवर्षी मिळेलच असं नाही, पण 5 वर्षांनी तुम्हाला 7 to 8% नक्कीच मिळालेलं असं.
सो त्यांनी थोडं मिक्स केलं आहे, म्हणजे रिटायरमेंटची डेट सपोज, तर ते generally target retirement date pension fund जे असतात ते 2055, 2065 एजप्रमाणे, तर 2055 रिटायरमेंट फंडमध्ये त्यांनी थोडे 50% आणि 50% अजून थोडे बॉन्ड्स वगैरे असतात.
हां हां हां, right right, okay, हां हां, राईट, ओके, ओके, हां,
सो ओव्हरऑल तो कन्झर्वेटिव्ह पोर्टफोलिओच म्हणू शकतो.
अच्छा, ओके,
बट मला आत्ता असं जाणवलं की थोडं अजून रिस्कियर असेट्समध्ये आपण गुंतवू शकतो आत्ता, because मला जे इन्व्हेस्टमेंट हॉरायझन थोडा बऱ्यापैकी 15-20 वर्ष अजून आहे.
हो हो, बरं, हो हो हो, प्रश्नच नाही. या,
सो मग त्याच्यामध्ये तुम्ही कुठचं सजेस्ट कराल की त्याच्यामध्ये सुद्धा स्वतः रिसर्च करून S&P 500मध्ये जास्त इन्व्हेस्ट करायचे का?
हां
त्याच्यात सुद्धा S&P 500 सध्या it's to म्हणतात it's become too concentrated towards top 7.
हां या, करेक्ट करेक्ट, या,
तर मग त्याच्यामध्ये बट it's overall historical त्यांनी चांगले रिटर्न दिले. मग अजूनसुद्धा आपण त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायचे का?
हो, राईट राईट,
का are there any more better options right now, असं मला विचारायचं.
ओके, ठीक आहे. ह्याला फायनान्शियल प्लॅन करणं जरूर आहे. म्हणजे आता समजा तुझं एज किती आहे? 35 let's say.
35.
हां, 35. तर 35 एजला 65% of your monthly salary जे काय तुला आहे, 65% of monthly salary after your day to day expenses, okay, ते तुम्ही मार्केटमध्ये घातले पाहिजे.
Okay.
म्हणजे तुम्ही assume that you are getting ₹50,000 salary, okay, assume, okay, आणि त्याच्यामध्ये तुमचा घराचा एक्सपेन्सेस 30,000 गेला, तर उरलेले काय 20,000 रुपये असतील, त्याच्यापैकी तुम्ही 65% इक्विटी इन्स्ट्रुमेंटमध्ये घालायला पाहिजेत.
बरोबर.
आणि ते इक्विटी इन्स्ट्रुमेंट कुठला हा तुमचा पुढचा प्रश्न राहील, राईट?
ओके. ओके.
पण पहिले that percentage is very important की 65% must go to equity and balance should go to the funds which are you are saying की कन्झर्वेटिव्ह फंड्स आहेत किंवा फिक्स डिपॉझिट जे असतील तिकडे, माहीत नाही, maybe 2% or 1, whatever it is.
ओके. okay.
तर fix income is always more safe, but it will make you pauper in going forward, कारण इन्फ्लेशन प्रत्येक कंट्रीमध्ये प्रचंड आहे. आता भारतामध्ये सुद्धा जे इन्फ्लेशन सांगतात 7.5%, 8% आहे, किंवा यावर्षी आत्ताच जे कालचं जे कम्युनिकेशन आलं आहे, inflation is down below 4%, which is humbug.
बरोबर.
Inflation 15% आहे, जे कॉमन मॅनला इम्पॅक्ट होतं.
बरोबर.
आणि तुम्ही कुठल्याही तुमच्या घर खर्चाच्या बजेटमधूनच तुम्हाला कळेल की इन्फ्लेशन 15% ते 25% या रेंजमध्ये आहे. तर 15%, 25% तुम्हाला जर तोंड द्यायचं असेल तर तुम्हाला ॲग्रेसिव्ह फंडमध्येच टाकावे लागतील. आणि ॲग्रेसिव्ह फंडमध्ये टाकणे म्हणजे पैसे बुडणे नव्हे.
बरोबर.
ॲग्रेसिव्ह फंडमध्ये टाकणे म्हणजे खालीवरती व्हॉलेटॅलिटी जास्त त्याच्यामध्ये दिसू शकते, पण fundamentally it will give you more than 15% per annum return. आता हे भारताची स्टोरी आहे, बाहेरच्या देशातली स्टोरी पण सिमिलर आहे किंवा जास्तच ॲग्रेसिव्ह असेल, मे बी 20%.
ओके. सिमिलर. ओके.
जसं नासडॅक आणि डाऊमध्ये people are got 30% CAGR return, हो, in what FANG shares you are saying, or more than 35-40%.
बरोबर. बरोबर.
पण ते ओव्हर रिस्की आहे, तेवढे रिस्की नाही करायचं. पण basically you should go to flexi cap fund. अशा नावाचे फंड इंडियामध्ये अवेलेबल आहेत किंवा तुमच्या एरियातही असतील.
ओके. ओके.
फ्लेक्सी कॅप फंडमध्ये कसं असतं, जसं मार्केटचं पोझिशन असेल त्याप्रमाणे ते they come more to fix income or more to equity funds.
Okay.
मग इक्विटीमध्ये जास्त घालतात, मार्केट जर पडलं असेल तर फिक्समध्ये जास्त घालतात, असं टाईप.
अच्छा.
म्हणजे उलटं, व्हाईस वर्सा.
ओके.
पडलं मार्केट तर इक्विटी जास्त घालतात आणि वरती असेल तर विकून एक फिक्स इन्कममध्ये जास्त घालतात. So they're balancing your risk.
okay.
त्याला म्हणतात की हायब्रिड फंड किंवा आपल्याकडे इकडे फ्लेक्सी कॅप फंड म्हणतात. तर ते सेफेस्ट आहे.
ओके.
जर तुम्हाला स्टॉक मार्केटमधलं कळत नसेल काय, तर कुठल्याही म्हणजे इन्व्हेस्टमेंटला top rung is equity stock, okay. ज्याच्यामध्ये तुम्हाला अभ्यास असेल तर तुम्हाला 100% CAGRने पण रिटर्न मिळतं, जसं आत्ता अमेरिकेमध्ये मिळालं आहे लोकांना, राईट?
बरोबर.
किंवा इंडियामध्ये पण मिळालं आहे, खूप लोकांना मिळालं आहे. त्याच्यानंतर म्युच्युअल फंड. मग म्युच्युअल फंडामध्ये सुद्धा सगळ्यात top rung is your large cap fund किंवा फ्लेक्सी कॅप फंड.
ओके.
त्याच्यानंतर मग बॅलन्स म्युच्युअल फंड आणि सगळ्यात शेवटी मग सेव्हिंग फंड वगैरे असे असतात की जे ज्याला तुम्हाला एफडीपेक्षा जास्त 1% 2% जास्त मिळतं रिटर्न आणि रिस्क थोडी कमी असते असं.
Okay. Okay. Okay.
तर या एजला तुम्हाला you should go at the top risk एरियामध्ये की ज्याला फ्लेक्सी कॅप फंड म्हणतात किंवा सेन्सेक्स. सेन्सेक्ससुद्धा is very, काय म्हणायचं, व्हेरी लो रिस्क फंड. सेन्सेक्समध्ये भारतामध्ये गेले 17 वर्ष किंवा 22 वर्षाचा जो माझा अभ्यास आहे किंवा 22 काय 44 वर्ष अभ्यास आहे, तेव्हा 15% CAGR मिळाला आहे सेन्सेक्समध्ये. काही करायचं नाही, घरी बसून फक्त निफ्टी 50 इंडेक्सला टाकायचे पैसे. फक्त टाकायचे कधी? तर मार्केट खाली पडल्यावर टाकायचे. मार्केट वरती असताना तुम्ही SIP करता, दर महिन्याला ते वर जातात, वरती असताना जातात, अजून वरती अजूनही जातात. तर तेव्हा तुम्ही तुमची SIP कमी करायला पाहिजे किंवा बंद करायला पाहिजे. मार्केट कधीतरी 2 वर्षामध्ये जवळजवळ 30-40% खाली येतं, तेव्हा तुम्ही जे साठवलेले पैसे असतात आधीच्या 4-5 महिन्याचे किंवा वर्षाचे, ते ते एका महिन्यात टाकायला पाहिजेत.
Okay.
तसं केलं तर तुम्हाला जास्त रिटर्न मिळेल. म्हणजे मार्केटमध्ये चालतं की SIP करा आणि विसरून जा, सगळ्यात सेफ अँड बेस्ट, तर तसं नाही आहे. You have to time the market. Nobody can time the market हे मी ॲग्री नाही करत. You can time the market.
Okay.
तुम्ही एवढे हुशार लोक आहात किंवा आपण सगळेच की तुम्हाला रोज तुम्ही वर्तमानपत्र वाचताना रोज सेन्सेक्स किंवा इंडेक्स बघायचा, काय तुमच्या लंडनमध्ये असेल तो किंवा फुटसी असेल तो, and based on that you can invest that time or you can just allocate in your saving bank, but don't put actually.
Okay.
Let it be there at maybe 1% or whatever the saving bank interest rate असं.
Okay. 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 Good. Thank you.
या.
एक फॉलोअप क्वेश्चन त्याच्यामध्ये की
हां.
आपण जर टाईम the market करायचं ठरवलं की जेव्हा डाऊन आहे तेव्हा जास्त बाय करा.
हां. हो.
पण मग तेव्हा आपले जे इन्व्हेस्टमेंट्स आहेत ते तेवढे लिक्विड पाहिजेत.
हो.
म्हणजे आपण बाय ऑर्डर सपोज टाकली 50 शेअर्सची at a target price, certain target price, ती तेवढी तेवढी लिक्विडिटी नसेल त्या फंडला किंवा इंडिव्हिज्युअल स्टॉकला तर आपल्याला मिळणारच नाही.
हो. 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 हो, हो.
So we end up paying more, म्हणजे आपले जे टार्गेट प्राईस आहे त्यापेक्षा.
हो, correct. हो, राईट. हो, राईट, राईट, राईट.
मग त्याच्यासाठी मग तसे फंड्स किंवा
नाही, पण लिक्विडिटी नाही हे मला आश्चर्य वाटतंय. म्हणजे भारतामध्ये लिक्विडिटी नाही म्युच्युअल फंडाला हे भानगडच नाही आहे. You always get your, म्हणजे whatever you put, the order will be executed.
okay. Okay.
हां, म्हणजे मला हे हा माहीतच नाही आहे म्हणजे की
मला म्हणजे सगळ्या 2-3 स्टॉक, इंडिव्हिज्युअल स्टॉक आणि ह्याला थोडे एक्सपिरियन्स आले असे.
हां.
But otherwise majority of the हे लिक्विड आहेत म्हणजे.
हां, म्हणजे भारतामध्ये ETFला लिक्विडिटी कमी आहे, कारण ETF product खूप कमी लोकांना माहिती आहे म्हणून.
ओके.
ओके, इंडिव्हिज्युअल स्टॉकला खूप चांगलं लिक्विडिटी आहे. म्हणजे कसं, बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचे ए ग्रुप जे म्हणतात ना, ए ग्रुपमध्ये डेफिनेशन बाय डेफिनेशन कुठले स्टॉक आणतात तर high liquidity is first criteria.
अच्छा. ओके.
नंतर गुड परफॉर्मन्स. गुड म्हणजे more than 15% growth of the sales and profit.
Okay.
Okay, हे दोन ते तीन क्रायटेरिया आहेत त्याच्यामध्ये आणि company management should be good, kind of Tata Birla type.
Okay.
तर ए ग्रुपचे शेअर्स इंडियामध्ये जे असतात ना, त्याच्यामध्ये तुमची ऑर्डर होते. 2-4 लाखाचे शेअर जरी तुम्ही घेतले, म्हणजे 2-4 lakh shares, order value of let's say 15 lakhs, तरी ते होऊन जाते.
ओके. हं, हं. ओके.
लिक्विडिटीचा पण इश्यूज नाही इथे. May be दुसऱ्या मार्केटमध्ये आहे की नाही, I am not aware about that.
okay. May be मी जे इंडिव्हिज्युअल घेतले असतील 2-3 त्याच्यामध्ये मला एक्सपिरियन्स आला असेल.
हां, मग ते हां, right.
Overall Broad market fund जे असतात.
Liquidity is very important.
Liquidity is top important in your life, right? मग तुम्ही जे इन्व्हेस्ट करता त्याची लिक्विडिटी जर चांगली नसेल, मग तुम्ही रिअल इस्टेट घेतली, त्याची लिक्विडिटी आहे, लिक्विडिटी पण 6 महिन्यांनी घर विकलं जाईल at your required price, किंवा मग तो माणूस कसा असेल माहिती नाही वगैरे वगैरे. तर लिक्विडिटी शेअर मार्केटची जी आहे ना ती टॉप नॉच आहे. Gold is number one, number two is share market. तर लिक्विडिटी is very important. आणि तुमची स्वतःची लिक्विडिटी म्हणजे काय, तुमच्या सेव्हिंग बँकमधले पैसे, एक वर्षाचे पैसे तुमच्या सेव्हिंग बँकमध्ये पाहिजेत, so that market goes anywhere, you are able to entertain yourself well, like your maintain your lifestyle well.
हं. बरोबर. बरोबर.
तर ह्या काळज्या लिक्विडिटीसाठी तुम्हाला घ्यायला लागतील.
ओके.
या
Thank you. आता अजून एक क्वेशन की मागच्या तुमच्या एका व्हिडिओमध्ये तुम्ही सांगितलं की ETFs are better compared to mutual funds.
या
तर पण मला थोडं म्युच्युअल फंड्स विषयी क्वेशन आहे की त्याच्यात पण टाईप्स असतात, ओपन एंडेड, क्लोज एंडेड.
हां, हो हो हो
तर मग तर म्युच्युअल फंड सिलेक्ट करताना कुठचे क्रायटेरिया बघावेत किंवा जनरली कुठचे बेटर कन्सिडर करतात?
ओपन एंडेड फंड्स की जे अवेलेबल आहेत forever to buy and to sell.
Okay.
Close ended fund म्हणजे कसं, आता मी स्कीम लॉन्च केली आणि त्याचं एक टार्गेट आहे बाबा की 1000 कोटीचा माझा टार्गेट आहे, अप्रूव्ड आहे सेबीकडनं, 1000 कोटी झाले की ती स्कीम बंद होणार.
Okay. Okay.
Okay, तर ती स्कीम बंद झाल्यानंतर तुम्ही अप्लाय केलं तर मे बी मलाही माहिती नाही if I am fund manager की आज बंद होणार की उद्या बंद होणार. आजच नेमके शेवटचे 50 ॲप्लिकेशन आले किंवा 200 किंवा 1000 ॲप्लिकेशन आले, त्याच्यामध्ये तुमचा शेवटचा असेल किंवा तो आधीचा आला आणि माझे 1000 कोटी संपले तर तुमचा रिजेक्ट होऊन जाईल, तुम्हाला पैसे परत येतील.
Okay. Okay.
तो as a fund manager I can also not say की अरे आता बंद होतं आहे वगैरे, तर कधी बंद होणार मला माहीत नाही. I don't know whether tomorrow everybody will apply or tomorrow again nobody will apply, so it can be open for another day.
बरोबर.
तर त्यामुळे क्लोज एंडेड फंडला नाही करायचं अप्लाय.
ओके.
केलं तर मग पहिल्या दिवशी करायला पाहिजे की पहिल्या 8 दिवसात करायला पाहिजे, नाही तर मग ओपन एंडेड फंड जे असतात निफ्टी 50, नंतर flexi cap, BSE Sensex fund, हे ओपन एंडेड फंड्स असतात.
अच्छा. ओके. ओके.
मग anybody can buy any time आणि त्याला जे लिमिट असतात ते ते वाढवून घेत असतात.
Okay.
म्हणजे Fund limit जे असतं की 50,000 कोटी झाले, सेबी म्हणून सेबीला ते आधीच अप्लाय करतात की आमचे आता 49 आले तर आम्हाला अजून तुम्ही 75पर्यंत परमिशन द्या.
Okay. Okay.
AUM, asset under management म्हणतात ना.
Management. Okay.
या
आणि त्याच्यामध्ये दुसरा क्वेशन हा की जनरली काय होतं की जेव्हा AUM कमी असतं तेव्हा इन्फ्लोज कमी असतात.
हो
मग पण तेव्हा रिटर्न तेव्हा जर तुम्ही इन्व्हेस्ट केलं तर तुमचं रिटर्न पर्सेंटेज जास्त होण्याचे पण प्रोबॅबिलिटी असते.
हो हो, प्रश्नच नाही.
पण जसं AUM वाढेल तसं मग when more people come in तुम्हाला रिटर्न तुमचा कमी होईल.
हो हो, तर हे फंटॅस्टिक प्रश्न आहे हा, कारण जेवढा तुम्ही माणूस श्रीमंत असतो तेवढी त्याची urge to make more money संपून जाते.
सो मग ते
त्यामुळे जे खूप मोठे, खूप मोठे फंड आहेत, AUM जसं सांगितलं 70,000 कोटी किंवा 2 लाख कोटी वगैरे, त्यांची urge to make more money संपून जाते. त्याच्यामुळे जे कमी फंड आहेत, म्हणजे मिडल लेवलचे फंड्स आहेत की 20,000 कोटीच्या पुढचे, त्याच्यामुळे तुमचं रिटर्न नेहमीच जास्त असतं कम्पेअर्ड टू the top, म्हणजे हायर AUM funds.
ओके.
He Reality आहे and this is behavioural finance की ते ॲटोमॅटिकली तसंच होतं.
okay. बरोबर.
<clears throat> मग
Okay. आणि मग त्याप्रमाणेच मग म्युच्युअल फंडला पण एक रेटिंग असतं ना, 3 स्टार, 4 स्टार, जे काय मॉर्निंग स्टार किंवा अजून कुठचं
हो हो हो, 5 स्टार, हो हो, राईट.
हो
तर मग कधी कधी जो मागच्या 5 इयर्समध्ये जो फंड 5 स्टार आहे तो यावर्षी 3 स्टारवर पण येऊ शकतो.
हो हो, येऊ शकतो.
सो ते म्हणजे mutual funds operate just like equities in a sense.
हो, their expenses they will give you the NAV.
बरोबर.
म्हणजे मी समजा म्युच्युअल फंड हेड आहे आणि माझ्याकडे एक्स अमाऊंट आहे, ते मार्केट हलत असतं तर माझी आज अमाऊंट वाय झाली. वायमधनं माझा मी ABC खर्च काढतो एव्हरी डे बेसिसवर आणि मग तुम्हाला मी NAV declare करतो.
बरोबर.
Versus if you buy the stock, this ABC खर्च नाही आहेत, फक्त ब्रोकरेज खर्च आहे.
ओके.
त्यांना ब्रोकरेजचा पण खर्च आहे आणि ABC खर्च पण आहेत.
बरोबर.
म्हणजे माझं ऑफिस, माझी सॅलरी, माझे चहा कॉफी, माझे युटिलिटीज आणि promotions, increments, everything is into that.
बरोबर. Manager fee, परफॉर्मन्स फी असं सगळं.
हां, त्याच्यापेक्षा तुम्ही ए ग्रुपचे स्टॉक्स घ्या आणि तेवढा स्टडी आपल्याला खूप इझी आहे स्टडी करणं. It's not big deal. तुम्हाला बॅलन्स शीट आणि P&Lचं ज्ञान जर म्हणजे it's very easy.
ओके.
तुम्ही कुठल्याही CAला विचारत राहा तर तुम्हाला व्हॉट्सॲपवर कळवत राहील किंवा गुगलवर सगळं अवेलेबल आहे. म्हणजे don't have to ask anybody.
okay.
त्यामुळे सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे ऑपरेटिंग कॅश फ्लो.
ओके.
म्हणजे आता for instance, Indian PSU banks, okay, Bank of Maharashtra is the bank now which is generating profit from its core business, which is lending.
Okay.
आणि State Bank is making losses from its core business आणि making profits only on investment income. Can you imagine that? Bank of Maharashtra पण आधी होती, पण त्याला एवढ्या प्रॉब्लेममधून ते गेले, त्यामुळे मॅनेजमेंट त्याची सेम आता तू म्हटलास ना, कमी AUMवाली कंपनी वर्सेस बिग कंपनी, AUM काय प्रॉब्लेमच नाही, तर त्यांचा फोकसच वेगळा होऊन जातो एकदम.
हं, हं.
त्यामुळे Bank of Maharashtra has come into profit in core business, which is stunning news for all other banks, की स्टेट बँक नाही करू शकत पण बँक ऑफ महाराष्ट्रने करून दाखवलं आणि ॲडिशनल इन्व्हेस्टमेंट इन्कम पण त्यांचं आहे.
बरोबर. बरोबर.
तर आता हळूहळू बँक ऑफ महाराष्ट्रचं री रेटिंग होईल, जे स्टेट बँकेचं पण री रेटिंग डाऊनग्रेडिंग होईल, जे झालंच आहे ऑलरेडी, कारण स्टेट बँकेचा शेअर हलतच नाही आहे.
हं.
750, 700 ते 800 एवढंच आहे, while Bank of Maharashtra is playing between 40 to 65 आणि ते सुद्धा कमीच आहे.
okay.
65 is also under valued shares Bank of Maharashtra. तर कोअर बिझनेसमध्ये तुम्ही प्रॉफिट जर कमवला तर तुम्ही खरी म्हणजे बँक ना, नाही तर कसली बँक?
ओके.
इन्व्हेस्टमेंटमध्ये तर कॉमन मॅने पैसे मिळवतो. बँक बँक आहे, बँकेकडे कॅपिटल आहे तर मिळवणारच ना पैसे.
बरोबर.
That is not a big deal at all.
Okay.
तर P&L balance sheet शिकून घे आणि इंडिव्हिज्युअल स्टॉकमध्ये जे आता तुम्ही डे टू डे तुम्ही जे यूज करताय तुमच्या बजेटमध्ये, त्याच्यातच ब्रँड तुम्हाला कळतात की हा ऑफ the shelf लगेच होऊन जातोय, माल आला आल्याला का निघून जातोय, किंवा त्याच्या काहीतरी USP आहे की हा ब्रँड म्हणजे खूप चालतोय आणि प्रॉफिटेबल आहे आणि ग्रोथ होते असं.
Okay.
Yeah, so you can invest in stock directly.
Thank you. आणि एक शेवटचा क्वेश्चन, बिहेवियरल फायनान्स तुम्ही म्हणालात मगाशी, त्याच्यामध्ये असा की स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट चालू केल्यावर दररोज टेम्पटेशन होतं, बघूया आता मार्केट पडलंय का वर गेलंय, आपला पोर्टफोलिओची व्हॅल्यू अप आहे का डाऊन आहे.
हां, हो, राईट.
That is not productive activity, right?
हो, absolutely, absolutely.
म्हणजे because we are investing for the long term.
Yeah, right.
So मग ते कसं अवॉइड करायचं किंवा how to get over that, असं काही तुमच्या एक्सपिरियन्समधून?
हां, मग माझा एक्सपिरियन्स असा आहे की you should follow technicals more once you identify share, good share, म्हणजे good management, good operating cash flow आणि ग्रोथ. ओके, ग्रोथ म्हणजे काय? Sales are growing, profits are growing. Okay, value stock म्हणजे काय?
Okay.
Sales are static, profits are static, dividend पण देत आहेत, चांगलं चाललं आहे, तर that is what is value stock, की जो ऑलवेज कमी रेटला कोट होत असतो. तर तुम्हाला व्हॅल्यू Stock घ्यायचा आहे, डिव्हिडंड यील्ड 6%, 7% ONGCची आहे, इंडियन ऑइलची आहे, HPCLची आहे, का तुम्हाला ग्रोथ स्टॉक घ्यायचा की ज्याला ॲफल इंडिया आहे किंवा नो अजून सेव्हरल न्यू एज कंपनीज आहेत की जे ग्रोथला जास्त काय म्हणायचं प्रेफरन्स देतात.
Okay.
तर select your growth or value, both are good.
Okay.
Okay, एकामध्ये डिव्हिडंड यील्ड जास्त असते, ग्रोथ कमी असते, म्हणजे कॅपिटल अप्रिसिएशन कमी असते. दुसऱ्यामध्ये डिव्हिडंड शून्य येतं पण कॅपिटल अप्रिसिएशन जास्त असतं शेअर्सचं. So both will give you returns.
Okay.
आणि तो एकदा शेअर सिलेक्ट झाल्यानंतर तुम्ही त्याचा टेक्निकल चार्ट बघा. टेक्निकल चार्ट बघत आता बरेचसे चार्ट्स माझ्याकडे आता अवेलेबल आहेत. I don't know whether we can show it you. Okay, I can show you this. Okay, which he'll put it later on, की विडॉल हा नावाचा चार्ट आहे. This is lube oil company.
Okay.
Okay, आणि लूब ऑइल कंपनीने एक 10चा एक स्प्लिट केला, मध्ये दोनदा बोनस दिला आणि हा त्याचा चार्ट आहे. तर या चार्टवर तुम्हाला फाइंड आउट करायचं की कुठला घेण्याचा कुठला महिना किंवा कुठली डेट आहे.
Okay.
Date नाही का, महिना तर नक्कीच कळतो याच्यावरनं की तो पडून पडून किती पडेल, एवढा पडेल आणि शेअर उत्तम आहे.
बरोबर.
So that time you can buy. आणि everyday seeing is not a good.
Okay.
म्हणजे 30%, 40% शेअर पडला की तो घेण्यासाठीचा एक उत्तम ट्रिगर असतो. So this is what I wanted to show you. Okay, this is Veedol, public sector company आहे, कॅपिटल खूप कमी आहे, 3 कोटीच कॅपिटल आहे. त्याच्यामुळे हा शेअर उत्तम डान्स करू शकतो शेअर मार्केटमध्ये आणि हा खूप डार्लिंग शेअर आहे लोकांचा. तर हा जो चार्ट आहे हे त्याचा आन्सर आहे की चार्ट बघून तुम्ही 30% पडल्यानंतर तो Share घ्या.
Okay.
या,
Okay.
तर हा शेअर किती 27,000चा होता. ओके, तो स्प्लिट झाला आणि 6,000वर आला. स्प्लिट झाला म्हणजे काय झालं की 10 रुपयाची शेअर व्हॅल्यू त्यांनी 1 रुपया केली, म्हणून तो 6,200 झाला. त्याच्यानंतर तो खाली खाली पडत गेला. ओके, त्यानंतर 3,085 आला. ओके, त्याच्यानंतर परत वर गेला कारण न्यूज होती की त्याचा बोनस येणार आहे म्हणून.
Okay.
Market price knows before you know की बोनस येणार आहे का स्प्लिट होणार आहे का खूप डिव्हिडंड येणार आहे का कुठली मोठी ऑर्डर मिळणार आहे. मार्केटच्या भावामध्ये सगळं असतं, which you don't know.
Okay.
Known आणि अननोन दोन्ही असतात. तर भाव भगवानचे म्हणतात ना.
बरोबर.
So that is what is there. आणि जेव्हा तो 30% पडतो तेव्हा मार्केटला माहिती असते की ह्यांचा कुठला तरी माल रिजेक्ट झाला आहे किंवा ह्यांच्या यावर्षीचं ऑर्डर बुक कमी आहे किंवा ह्याच्यातला हा MD सोडून जाणार आहे किंवा सोडून प्लॅनिंग टू लिव्ह किंवा यांचं टॅलेंट मॅनेजमेंट बरोबर नाही आहे, चांगली माणसं सोडून जातात.
ओके.
हे मार्केटला आधी कळलेलं असतं, तुम्हाला नंतर 2 महिन्यानंतर पेपरमध्ये कळतं, न्यूजपेपरमध्ये किंवा गुगलमध्ये कळतं.
ओके.
सो भाव भगवानचे, भाव बघून 30-40% खाली आला, चांगली जर कंपनी असेल it will recuperate and it will bounce back.
बरोबर.
So that is what you have to see.
Okay. Thank you.
Okay, thank you so much. Hope you also like his curious questions. आणि असंच तुमचे काय क्वेश्चन्स असेल ते मला कळवत राहा, त्याच्याबद्दल मी तुम्हाला आन्सर करत राहीन. आणि अजून गुणवंत व्हा शेअर मार्केटमध्ये, लाँग रेंजमध्ये पैसे मिळवा आणि ट्रेडिंगमध्ये पण पैसे मिळवा. ट्रेडिंगमध्ये एक वर्षात सुद्धा तुम्हाला पैसे मिळतात. एक वर्षात तुम्हाला 30-30% रिटर्न मिळू शकतं. प्रोडक्ट तुम्ही टेक्निकलचा अभ्यास करा आणि चांगल्या शेअरचाच टेक्निकलचा अभ्यास करा. माझ्याकडे अशी काही माहिती आहे की काही काही लोकं फक्त 2 शेअरमध्ये खेळत असतात, ओन्ली 2 शेअर्स. मार्केटमध्ये 5000 शेअर्स आहेत, त्यातले 500 चांगले आहेत. हे माणसं फक्त 2 शेअर्समध्ये खेळत असतात. Maybe example is rating company CRISIL, maybe second example is one of the Tata company, maybe third is any of the MNC company like Procter and Gamble Hygiene किंवा Procter and Gamble Health, right? So हा जर चॅनल तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि फॉरवर्ड करा. Thank you so much.